तुम्हाला बरे दहाव्या फ्लोर वर तुम्हाला चौथ्या फ्लोर वर आमच्या धर्मातल्या लोकांना आमच्याकडे घर नाही विचार अभिव्यक्ती विश्वास व श्रद्धा यांचे स्वातंत्र्य काय तिकीट मला टिकायची कुठल्या टिकेट

केलेय गो वीस वर्ष त्यांचा बक्का आहे त्यांनी त्या संतांचा अपमान हे काय आम्हाला माहित नाही पण आम्हाला आमचा वेगळा बिंदू राष्ट्र घडवायचा आहे आणि त्यासाठी मी त्यांची सतत पूजा करत राहीन राजकीय नाटक आज मी तुम्हाला एक नाटक दाखवते नाटक मूवी मेरे पास शोके

जीव जीव Life and share. है, है।, चीव चीव है। Life and share. भारत का बच्चा, बच्चा। लाइट अगर आपने हमारी पार्टी को दिया, तो आपको पंद्रह लाख मिलेंगे

कारण होतो त्यामुळे तुम्हाला पवित्र होतीये पण आम्हाला संविधानाने उपासनेचा अधिकार दिलाय ते आम्हाला काही माहीत नाही पण महिलांमुळे आमचे मंदिर और और होते औरंगाबाद

काय कपडे घालायचे हे ठरवण्याचा अधिकार जर आम्हाला संविधानाने दिलाय आणि स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झालेली असून सुद्धा आपण ते जगू शकतोय का तिथे जागोजागी आमचा स्वातंत्र्य

देशात मस्त चाललंय का आमचं हा प्रश्न आम्ही तुमच्या सर्वांसमोर पुढे ठेवलेला आहे आणि तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल खरं तर ही वेशभूषा मी कधी कोणाला सांगत नाही आत्तापर्यंतच्या प्रयोगांमध्ये पण ही वेशभूषा करण्याच्या मागे पण हे खूप महत्त्वाचं कारण आहे की डॉक्टरां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ना आपल्याला शिक्षणाचं महत्त्व दिलं आपल्या गळ्यात टाय आली आपण बॅरिस्टरसारखे किंवा आपण एकदम मोठ्या माणसाने काही राहायला लागलो वागायला लागलो पण ह्या सगळ्याबरोबर त्यांनी जे विचार आपल्यापर्यंत पोचवलेले आहेत समतेचा जो काही त्यांनी अंगीकार केलेला आहे तो सुद्धा आपल्या वागण्यातनं बोलण्यातनं पुढं जायला हवा आहे याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात आणि अर्थात हे राजकीय भाष्य करणारं रा जरी असलं तरी सुद्धा आपल्या आज। सगळ्यांच्या आयुष्यामध्ये मुरलेलं तर हे सगळे मूल्य आहेत आणि ह्या मूल्यांना धरून आपण हे तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलाय खूप महत्वाचं असं आहे ना की आपण सगळे खरं तर इकडे संविधानाला ना मानणारी लोकं आहोत त्याच्यामुळे मी काय वेगळं सांगणार आहे पण फार महत्वाचं महत्वाचं वाक्य हे आहे की संविध